शेतकरी बंधूंनो नमस्कार. आजचा व्हिडिओ बघा बनवण्याच्या पाठीमागचा महत्त्वाचा विषय असा आहे की आले पिकाला कमीत कमी आपल्या साठ साठ पासष्ट सत्तर दिवस झाले, जवळपास पन्नास दिवसाच्या वर प्रत्येकच आद्रकीला झालेले आहेत आणि प्रत्येकाची एकच प्रॉब्लेम आहे, तो म्हणजे आले पिकाचे फुटवे वगैरे वाढले नाहीत, फुटव्यांच्या संख्येत काही जास्त झालेले नाहीत, उलट घट आहे. आणि प्रत्येक शेतकऱ्याची हीच समस्या आहे की आले पिकाला अति पाऊस असल्यामुळं मुळी थांबलेले. ह्या सर्व विषयावर काय करायचं यासाठी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आपण बऱ्याच गोष्टी सांगणार आहे. तर व्हिडिओ व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा, त्यामध्ये आपण बऱ्याच गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, ऑलचं बटन दाबा, म्हणजे येणारे व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत लगेचच त्याचे नोटिफिकेशन पोचेल. यासाठी आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. महत्त्वाचा विषय असा आहे की जे जे पन्नास ते सत्तर दिवस झालेत आणि फुटवे निघत नाहीत, ज्यांच्या भरी झाले त्यांचा काय प्रॉब्लेम नाही, पण ज्यांच्या भरी झाले नाही त्यांना सड वगैरे किंवा भरी झाले त्यांना पण सड वगैरेची समस्या जाणवते. ती समस्या बऱ्याच वेळा अशा पद्धतीनं जाणवते की डंकमाशीचा प्रादुर्भाव बऱ्याच प्रमाणात होतो आणि पाऊस असल्यामुळं आपल्याला काय त्याला हा पावसात फवारणी वगैरे करता येत नाही किंवा फवारणी जरी केली तर त्याचा जास्त इफेक्ट पडत नाही आणि अति पाऊस असल्यामुळं मुळी थांबली जाते. आणि जर निरोगी जर पीक असेल तर त्याला रोगाची सुद्धा प्रतिकार प्रतिकारशक्ती जास्त असते, पण मुळी थांबल्यामुळं सर्व सिस्टीम थांबल्यागत असते पिकाची, त्याच्यामुळं वाढ वगैरे होत नाही आणि रोगाला बळी पडतं. यासाठी आपण सर्वप्रथम आता येत्या तीन चार दिवसात पावसाचं प्रमाण थोडं कमी येण्यासारखं आहे, तर आपण एक दोन दिवसात ह्युमिक सोडणं अतिशय गरजेचं आहे. आणि ह्युमिक सोड सोडल्यानंतर लगेचच आपण कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन सोडणं तितकंच गरजेचं आहे. त्यामुळं आपली मुळी वगैरे पांढरी मुळी वाढण्यास वाढेल आणि हाही मुळी चांगल्या प्रकारे डेव्हलप होईल. यासाठी आपल्याला ह्युमिक आणि त्याच्याबरोबरच लगेचच एक दोन तासात किंवा अर्ध्या तासात आपण वॉटर सोल्युबल खत आप कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन हे एकरी आठ किलो आणि कॅल्शियम नायट्रेट आठ किलो आणि बोरॉन एक किलो अशा प्रमाणात आपण त्यात देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण बारा एकसष्ट आणि त्याच्याबरोबर बारा एकसष्ट बरोबर मायक्रोन्यूटन जे डी एफ जे लिक्विड फॉर्ममध्ये येतं रानाडे कंपनीचं किंवा अन्य कुठल्याही कंपनीचं, नाही जर चिलेटेडमध्ये जरी मिळालं तरी एकरी दोन किलो पर्यंत किंवा रानाडे कंपनीचं जर आपल्याला मिळालं तर ते एकरी पाच लिटर सोडणं तितकंच गरजेचं आहे. ते पाच लिटर ते आपल्याला तीन टप्प्यात, पहिल्यांदा आपण दोन दोन लिटर आणि परत शेवट एक लिटर अशा प्रमाणात तीन टप्प्यात आपण वॉटर सोल्युबल खताबरोबर सोडलं तरी चालतंय. आणि बारा एकसष्ट घेताना तीन किलो बारा एकसष्ट एकरी घ्या, तीन ते चार किलो, आणि ते चार दिवसाचा फरकाने आपल्याला चौदा अठ्ठेचाळीस, त्याच्यानंतरनं बारा एकसष्ट, त्याच्यानंतर चौदा अठ्ठेचाळीस, त्याच्यानंतरनं बारा एकसष्ट, त्याच्यानंतरनं झिरो बेचाळीस सत्तेचाळीस आणि एन एकवीस हे आपण जर अशा पद्धतीनं दोन तीन टप्प्यात जर आपण जर दिलं तर आपल्या फुटव्याची संख्या जास्त प्रमाणात वाढायला आणि मुळी सशक्त होण्यासाठी अतिशय चांगला असा रिझल्ट येईल. या कॉम्बिनेशनमध्ये मध्येच मायक्रोरायझा आपण दोनशे ग्रॅम एकरी देणं तितकंच गरजेचं आहे. त्यामुळं आपली जी मेन मुळीला जे छोट्या छोट्या ज्या मुळ्या फुटलेल्या असतात त्या मायक्रोरायझामुळं आणखी त्याचं प्रमाण जास्त होऊन याचा आपल्याला आले पिकामध्ये फुटव्याला अतिशय चांगला असा रिझल्ट येणार आहे. हे सर्व झाल्यानंतरनं पी एस बी बॅक्टेरिया एकरी दोन लिटर सोडणं अतिशय गरजेचं आहे. ह्याच्यातलं राहिलेली ज्या मूलभूत अन्नद्रव्य किंवा फॉस्फरसचं प्रमाण अपटेक करण्यासाठी अतिशय चांगला असा रिझल्ट येतो. आणि आपल्याला फवारणीचे जे शेड्यूल आहे ते येत्या काळात आपण एक दोन दिवसात त्याचाही व्हिडिओ अपलोड करणार आहे. जर ही माहिती आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, ऑलचं बटन दाबा.